नमस्कार, मी आज अ, कुडाळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील भडगांव बुद्रुक या गावी आलो आहे आणि धुळशेड हे जमिनीचं हे ठिकाण आहे. थोडंफार अ, अ, शब्द इकडे तिकडे अ, ते सातबारावर आपल्याला कळतील, पण माझ्या माहितीप्रमाणे हे धुळशेड आहे. ही जी जमीन आहे ह्या जमिनीत अ, माझ्या आईचा हक्क आहे, वंदना सुभाष राणे हिचा. तर तिच्या पश्चात तिची अ, बहीण अ, आशा सुनील शिंदे हिची अशी इच्छा होती आणि आमच्या आजी आजोबांची म्हणजे आईच्या आई वडिलांची अशी इच्छा होती की माझ्या पश्चात ह्या भूखंडामध्ये जसं मी अ, हिरवंगार शेत आम्ही पिकवायचो तसं पिकवावं माझ्या मुलांनी. अ, शहरी पद्धती शहरी अ, जीवनाकडे बरीच अ, यांची मुलं वळली, पण अ, माझी इच्छा आहे आणि माझ्यासारख्यांची ज्यांना इच्छा आहे की इथे आपल्याला हिरवं शेत पिकवायचं आहे. मी तर म्हणतोय, मी तर सव्वीस जानेवारीपासून संसारी जीवनाचा त्याग करतोय. तर हे मी संसारी जीवनाचा त्याग केल्यानंतर ह्या जमिनींच्याकडे किंवा ह्या जमिनींकडे बघणार कोण आहे? अशा बेवारस जर पडल्या तर उपयोग नाही, त्या हिरव्यागार राहिल्या पाहिजेत. अ, इथे बरंच काही होण्यासारखं आहे. तर मला एकच सांगायचं आहे, माझ्या आईचा हिस्सा किती आहे, वंदना सुभाष राणे, अ, कोणकोणते सातबारा आहेत, तर इथलेच असतील ते. परफेक्टली पूर्ण माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओत येतो आहे. पण हे जिथे उभं राहिलो आहे ती मात्र आमच्या अ, आजी आजोबांची जागा आहे. डोंगरे सावंत अ, यांची ही जागा आहे. सातबाराला तुम्हाला मिळेल. सातबारा कोणते, नाव कोणतं, किती क्षेत्र, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट देतो आहे. तर अ, माझी एकच विनंती आहे, खरेच जे गरजू असतील, ज्यांना विकत घ्यायची असेल, ही माझ्या आईच्या हिस्स्याबद्दल मी बोलतो आहे, तर मी विकत द्यायला मी बसलो आहे. तर हा व्हिडिओ गावातल्या लोकांनी पाहावा. कोणाची ह्या प्लॉट संदर्भात काय हरकत असेल, काही तक्रारी असतील तर संबंधित अ, आमचं जवळचं तुमचं पोलीस स्टेशन असेल किंवा ग जवळची ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल, तर तिथे ती तक्रार द्या किंवा विनंती अर्ज द्या किंवा माझा नंबर आहे तो लिहून घ्या, सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या माझ्या मोबाईल नंबरवर कॉल करा. अ, तुम्ही इथे यायचं नाही असं कोणाला सांगायचं असेल तरी सांगा किंवा आलाच तर आमची काय हरकत नाही असंही सांगा. पण जिथे माझ्या आईचं नाव दिसतंय तिथे म- यायला मला कोणीच अडवू शकत नाही. तर इथे गाव आहे, गाव संस्कृतीमध्ये माझा अतिशहाणपणा इथे नाही वा- वापरणार. तर माझं एकच म्हणणं आहे, ही अ, जमीन हिरवीगार राहिली पाहिजे आणि हिरवीगार ठेवण्याची कोणाला इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच संपर्क साधा. मला तर आता काही नको आहे, मी संसारी जीवनाचा त्याग करतो आहे. तर माझी एकच पुन्हा विनंती आहे, दिलेल्या नंबरवर कॉल करा, हा व्हिडिओ बघा आणि लवकरच येत्या सात दिवसात किंवा येत्या दोन दिवसात मी ह्या जागेवर येऊन ते सगळे सातबारा घेऊन येतो आहे आणि एक वेगळा व्हिडिओ बनवतो आहे. तर मला एकच सांगायचं आहे, जे इच्छुक खरेदीदार असतील किंवा एखादे एन जी ओ असतील ज्यांना इथे काही प्रोजेक्ट राबवायचं असेल तर नक्की हे करा. किंवा कोणाचं म्हणणं असेल की आम्ही इथले स्थानिक आहोत, आम्हालाच पहिली जमीन मिळाली पाहिजे, तरीही मला सांगा. मी माझ्या आईच्या हिशाबद्दल बोलू शकतो, मी बाकीच्यांचं काय बोलू शकत नाही. तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. द्यायची कोणाला काय नाही द्यायची हे मी मी माझ्या आईच्या हिश्श्यापुरतं मी ठरवेन. धन्यवाद.